ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की शुक्राचार्यांनी बलिराजाला गुरुआज्ञेचं पालन केलं नाही म्हणून तुझं ऐश्वर आणि राज्य नष्ट होईल असा शाप दिला. वामन भगवान वाटच बघत होते की शुक्राचार्य बलीला कधी शाप देतात ते, आणि त्यांनी तो शाप दिल्याबरोबर वामन भगवंतांचं शरीर वाढायला लागलं. त्यांचं विराट शरीर झालं. त्या शरीरात संपूर्ण विश्व सामावलेलं होतं असं बलीला तसंच त्याच्या सर्व सभासदांना अनुभूतीला आलं, दिसू लागलं. वामनांच्या विशाल रूपामध्ये त्यांच्या पायाशी पृथ्वी, पायाखाली सप्त पाताळ लोक, पोटऱ्यांशी पर्वत, अशा क्रमाने सर्व निसर्ग बलिराजांनी पाहिला. छातीवर लक्ष्मी, कंठात वेद, नाकामध्ये वायू, सर्व नद्या, सागर, दिवस रात्र बटू वामनांच्या शरीरात पाहून असुर दानव बेशुद्धच पडले. शंखचक्र गदा पद्मधारी विष्णूंनी पहिल्या पावलातच पृथ्वी व्यापली. त्यानंतर वामन भगवानांनी दुसरं पाऊल उचललं. ते वर वर जात सत्यलोकात पोचलं. त्या चरणाच्या नखचंद्राच्या कांतीनं सत्यलोकाचं तेज फिकं पडलं. ब्रह्मदेवाने बघितलं, वर आलेला हा चरण भगवानांचा आहे. तेव्हा त्यांनी त्याची स्तुती केली, चरणाचं पूजन केलं आणि ब्रह्मदेवांच्या कमंडलूतलं ते पाणी भगवान विष्णूंचे चरण धुतल्यामुळं अत्यंत पवित्र होऊन गंगारूपानं आकाशमार्गानं पृथ्वीवर आलं. याच गंगेने तीनही लोक पवित्र केले. ही गंगा म्हणजे भगवान विष्णूंची मूर्तिमंत उज्ज्वल कीर्तीच होय. वामन बटूंच्या या दुसऱ्या पावलानं स्वर्गलोक व्यापला. तेव्हा तिसऱ्या पावलासाठी जागा चुरली नाही. त्यावेळी ब्रह्मदेवानी जामवानाच्या रूपानं वामन भगवंतांच्या विराट रूपाला अत्यंत आनंदानं 7 प्रदक्षिणा घातल्या. पण रामायणकाली वृद्धापकाळामुळं सीताशोधासाठी समुद्र ओलांडून जाणंसुद्धा जामवानांना अशक्य झालेलं होतं. पहिलं पाऊल वामन भगवानांनी ठेवलं तेव्हा यज्ञकर्मातून ब्राह्मणांना मुक्त केलं.
ब्राह्मणांना शिक्षण देण्यासाठी गावोगाव पाठवा, उत्तम आचरण समजून सांगण्यासाठी गावोगाव पाठवा, त्यामुळं समाज उभा राहील. ब्राह्मणांच्यामुळं सगळ्यांच्यामध्ये अस्मिता निर्माण होईल. दुसऱ्या पावलाने भगवंतांनी क्षत्रियांना मुक्त केलं. राजसत्तेनं क्षत्रियांना निस्तेज बनवलेलं होतं आणि ब्राह्मणांना भाकरीमागे धावणारे भिकारी बनवलेलं होतं. क्षत्रिय स्वतंत्रच असले पाहिजेत, शिक्षण पण नाही आणि लढाई पण नाही. त्यामुळं क्षत्रिय जडवादी आळशी बनलेले होते. खाऊन पिऊन लोळायचं असाच त्यांचा दिनक्रम झालेला होता. क्षत्रियांना वामन भगवानांनी बळीच्या जोखडातून मुक्त केलं, तेजस्वी केलं, बलवान केलं आणि वीर्यवान केलं. आता तिसरं पाऊल कुठं ठेवू असं विचारलं. तिसरं पाऊल म्हणजे वैश्यांना मुक्त करण्याचं होतं. वामनाने सांगितलं, वैश्यांना बदलून टाका. वैश्यांच्या शब्दकोशातील धंदा हा शब्द काढून तिथं कर्तव्य असं घातलं पाहिजे, कारण कुठंही वाटेल तेवढा फायदा मिळवायचा असं न करता थोडाच फायदा मिळून समाजाची सेवा करायचं हेच वैश्यांचं तत्व आहे. अशी ही त्रिपदा भूमी वामन भगवानांनी बलिराजाकडून मागितलेली आहे. परत वामन भगवान विचारतात, राजन तिसरं पाऊल कुठं ठेवू? दैत्याने बघितलं, तीन पावलं जमीन मागण्याचा बहाणा करून वामनाने यज्ञ करणाऱ्या आपल्या महाराजांना, बळीराजाला फसवलं. सर्व पृथ्वीच त्यांनी बळकावली. तेव्हा या शत्रूला मारणं आमचं कर्तव्य आहे या विचाराने सर्व असुरांनी शस्त्र उचलली आणि ते वामन भगवानांच्यावर तुटून पडले. तेव्हा भगवंतांचे पार्षद धावून आले. नंद, सुनंद, जय, विजय, गरुड, जयंत, पुष्पदंत, कुमुद असे अनेक पार्षद आले आणि त्यांनी सर्व असुरांचा, दानवांचा संहार करायला सुरुवात केली. ते बघून बलिराजानं असुरांना, दानवांना युद्धापासून परावृत्त केलं. बलिराजा म्हणाला, आपल्या कार्यसिद्धीला अनुकूल अशा वेळेची वाट पहा. तेव्हा सर्व असुर दानवांनी युद्ध थांबवलं आणि ते रसातलाला निघून गेले. त्यावेळी भगवंतांच्या मनातील गोष्ट जाणून गरुडांनी बलिराजाला वरुण पाशांनी बांधलं, बंधनात टाकलं. तेव्हा सर्वत्र हाहाकार उडाला. वामन भगवान परत तिसऱ्यांदा विचारतात, हे राजन, तिसरं पाऊल मी कुठं ठेवू ते सांग. संकल्प करून सुद्धा जो दान देऊ शकत नाही तो नरकात पडतो. तू खोटं बोललायस म्हणून तू नरकवासी होशील. बलीचा भगवंताने अतिशय धिक्कार केला, पण बली विचलित झाला नाही. बली म्हणतात, हे वामन भगवान, मी खोटं बोलत नाही. आपण आपलं तिसरं पाऊल माझ्या मस्तकावर ठेवा. मला नरकाचं भय वाटत नाही आहे, मला ह्या शिक्षेचंही भय वाटत नाही आहे. मला हे शरीर घेऊन काय करायचं आहे? हा देह तर एक ना एक दिवस सोडायचाच आहे. तेव्हा आपलं तिसरं पाऊल माझ्या मस्तकावरच ठेवावं. हे शरीरसुद्धा आपलंच आहे. आपण माझ्यापासून सर्व हिरावून घेतलं, ही माझ्यावर मोठी कृपाच आहे. भगवंतांच्या चरणांचा रजस्पर्श होणं अतिशय दुर्लभ असताना हे बली, भगवंताने आपला चरण तुझ्या मस्तकावर ठेवून तुझ्या मनातील अहंकार नष्ट केलाच, शिवाय तुला चरणस्पर्शही केला. हे तुझं परमभाग्य आहे. हा परम कृपाप्रसाद आहे जो ब्रह्मदेवांना सुद्धा अद्याप मिळालेला नाही, लक्ष्मीला सुद्धा लाभलेला नाही. कारण करकमल स्पर्शापेक्षा चरणकमलांचा स्पर्श श्रेष्ठ असतो. असं म्हणत म्हणत तिथं प्रल्हाद महाराज आले. प्रल्हादाने भगवान वामनांना वंदन केलं, साष्टांग दंडवत घातला. नंतर बलीकडं अत्यंत प्रेमानं बघत बघत प्रल्हाद म्हणतात, प्रभू, आपण बलीला ऐश्वर्यपूर्ण इंद्रपद दिलं होतं. आज आपणच त्याचं इंद्रपद काढून घेतलं, ही मोठी कृपाच आहे. बंधनात पडलेल्या बलीला पाहून ब्रह्मदेव प्रभूंना म्हणतात, प्रभू, बलिराजानं तर अत्यंत प्रसन्नपणानं, धैर्यानं, स्थिर बुद्धीनं आपल्याला तीन लोकांचं दान केलं, मग याला दुःख का व्हावे? हे ऐकून बलीला धीर आला आणि तो भगवंतांना सरळ विचारतो, प्रभू, मी निष्पाप आहे, का मला शिक्षा ही? हे ऐकून भगवंताने ब्रह्मदेवांच्याकडे कटाक्ष टाकला, जळजळीत कटाक्ष टाकला. जणू काही ते नजरेनंच म्हणाले, याची वकिली करणारे तुम्ही कोण? बलीनेही आपल्याला माझी वकिली करा असं सांगितलेलं नाही. भगवंत म्हणतात, ब्रह्मदेवा, आपण जाणत नाही की मी ज्यांच्यावर कृपा करतो त्यांचं धन मी लुटून घेतो. ज्या संपत्तीमुळं, धनामुळं मनुष्य माझा तसंच इतरांचा, समाजाचा अपमान करीत असतो, त्या संपत्तीचं मी हरण करतो. धन म्हणजे शरीर स्वास्थ्य, घर, आवडत्या वस्तू आणि प्रियजन. नंतर वामन भगवान बलीकडं वळून बघतात आणि त्याला म्हणतात, हे राजन, तू निष्पाप नाहीस. यज्ञाच्या प्रारंभी तू गणेश पूजनाला नकार दिला होतास आणि तेव्हा म्हणलास की मी फक्त विष्णूंचीच पूजा करेन. श्री गणेश सुद्धा विष्णूच आहेत. तुझी ही भेददृष्टी होती. तू शास्त्र मर्यादांचं उल्लंघन केलेलं आहेस. म्हणून श्री गणेशांनी माझी प्रार्थना केली की बलीच्या यज्ञात बाधा आणावी, म्हणून मी इथं आलो आहे. गणपती बाप्पा विघ्नहर्ते आहेत, तसेच विघ्न करतेही आहेत. तू निष्पाप नाही आहेस. राजन, तू ज्ञानदानाचं कार्य बंद पाडलेलं आहेस. चातुर्वर्ण व्यवस्था तू बिघडवलेली आहेस. म्हणून तुला सरळ करायला मी इथं आलो आहे. तू निष्पाप नाहीस. प्रजेचा शिकण्याचा अधिकार तू डावललेला होतास. तो शिक्षणाचा अधिकार प्रजेला देण्यासाठी मी इथं आलो आहे. राजन, क्षत्रियांना तू लाचार बनवलंस, वैश्यांना तू लोभी बनवलंस, ब्राह्मणांना यज्ञकर्मात गुंतवलंस. त्यामुळं लोकांचं शिक्षण तू बंद केलं आहेस. ते सर्व सुरू करण्यासाठी मी इथं आलो आहे. तू राजन निष्पाप नाहीस. हे ऐकल्यावर बलीच्या मनात दैन्यभाव उत्पन्न झाला. बलीचे डोळे उघडले. त्याच्या लक्षात आलं, खरंच आपण चुकीचे वागलेलो आहोत. त्यामुळे बली नम्र झाला. रामायणामध्ये सुद्धा जेव्हा वालीला मारलं तेव्हा वाली प्रभू रामचंद्रांची खूप निर्भत्सना करतो. माझी काहीही चूक नाही आहे असं तो त्यांना सांगतो. तेव्हा प्रभू रामांनी सगळ्या वालीच्या चुका सांगितल्या. त्यांनी किती लोकांच्यावर अन्याय केलाय हे त्याला दाखवून दिलं. तेव्हाच वालीचे डोळे उघडले आणि आपण चूक केली आहे ह्याची जाणीव वालीला झाली. आता आपली चूक कळल्यावर अत्यंत नम्र होऊन बलिराजा भगवंतांना शरण गेला आणि म्हणाला, प्रभू, या तुमच्या मस्तकावर तुमचंच तिसरं पाऊल ठेवा, मला क्षमा करा. भगवंतांना हे ऐकून बलीबद्दल अत्यंत करुणा निर्माण झाली. परमात्म्याचं हृदय द्रवलं. भगवंत म्हणाले, हे राजन, तू स्थानभ्रष्ट झालास, वरुणपाशाने बांधला गेलास, गुरुनी तुझी निंदा केली, शत्रूंनी तुझा तिरस्कार केला, तरीही तू सत्यापासून ढळला नाहीस, प्रतिज्ञापालनापासून ढळला नाहीस, म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. मोठमोठ्या महात्म्यांना सुद्धा खूप प्रयत्न करून सुद्धा जे प्राप्त होत नाही ते स्थान मी तुला देत आहे.
सावर्णी मन्वंतरामध्ये तू इंद्र होशील, तोपर्यंत तू विश्वकर्म्यांनी बनवलेल्या सुतल पातालात राहशील. तिथं शारीरिक मानसिक पीडा होणार नाहीत, कोणताही रोग होणार नाही, तुझा शत्रूकडून कधीही पराभवही होणार नाही. तुझ्या आज्ञेचे जो कोणी उल्लंघन करेल त्याचा माझे चक्र नाश करेल. तू सर्व आप्तेष्टांसह सुतल लोकी आनंदानं राहा. मी दारात उभा राहून तुझं संरक्षण करेन. सतत माझं दर्शन झाल्यामुळं तुझा आसुरभाव नष्ट होईल. म्हणजेच वामनाने गोड बोलून बलिराजाला नजरकैदेत ठेवलं. लगेच बलिराजाला प्रभूंनी वरुण पाशातून मुक्त केलं आणि सांगितलं, हे बलिराजा, आपल्या आजोबांच्यासह प्रल्हादांच्यासह तू सुतल लोकी आनंदाने राहा, जशी आपली इच्छा असं म्हणून पुन्हा वंदन करून बलिराजा प्रभूंची इच्छा पालन करण्याकरता सर्व लोकांच्यासह सुतल लोकाकडं निघून गेले. म्हणजेच वामनाचा जनमानसातील प्रभाव पाहून, त्याचं पाठबळ बघून बलिराजांनी वामनांना वाटाघाटी करायला बोलवलं. तेव्हा वामनाने त्याचं सर्व राज्यच मागितलं. तेव्हा बली विचारतो, तुम्हाला सर्व राज्य देऊन मी कुठं राहू? तेव्हा वामन सांगतात, तुझ्यासाठी मी चांगली जागा शोधून ठेवलेली आहे, तिथं मी तुझं रक्षण करेन. म्हणजेच बलीला नजर कैदेत ठेवलं. तेव्हाच प्रजा मोकळा श्वास घेऊ लागली. बळीराजा ज्ञानी होता, सुज्ञ होता, त्यामुळं जाताना त्यानं काहीही वाईट केलं नाही. त्यामुळंच बलीविषयी आजसुद्धा लोकांच्यामध्ये कटुता राहिली नाही. जसं इंग्रज लोक 14 ऑगस्ट 1947 पासून तुम्ही राज्य करा आम्ही जातो असं सांगून गेले, त्यामुळे इंग्रजांच्या विषयी आपल्या मनात कटुता राहिली नाही. त्यानंतर वामन भगवानाने शुक्राचार्यांना यज्ञ पूर्ण करायला सांगितलं. शुक्राचार्यांनी भगवंतांच्या आज्ञेनुसार यज्ञ पुरा केला. वामनाने बलिराजाकडनं घेतलेला स्वर्गलोक इंद्राला दिला आणि आदिती मातेची इच्छा पूर्ण केली. ब्रह्मदेवानी कश्यप आदितीच्या प्रसन्नतेसाठी वामन भगवानांना अभिषेक केला. तेव्हा इंद्राने वामनांना उपेंद्राचं स्थान दिलं. त्यामुळे इंद्राला त्रिभुवनाचं राज्य मिळालं. शिवाय आता उपेंद्राच्या शौर्याची साथही त्याला मिळाली. बलिराजा म्हणतो, स्वर्गाच्या पेक्षा सुतल लोकांचं राज्य चांगलं आहे, कारण येथे नेहमीच मला भगवंतांचं दर्शन होतं, भगवंतांचा सहवास लाभतो. लक्षात घ्या, भगवंत इंद्रियांच्या द्वारावर पहारेकरी बनून उभे राहिले तर शरीरात काम प्रवेशच करू शकणार नाही.
गुरूंची सेवा करणाऱ्याला, पवित्र आचरण असलेल्याला, ब्रह्मचर्य पालन करणाऱ्याला, संयमीला कुणीही मारू शकत नाही. गोपाळ कृष्ण भगवान की जय. पुन्हा उद्या ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.